मित्रांनो, बहिणीनो, भावानो, ही मामाच्या मामाचा बंगला आणि मी आली आहे शेळव्याला आणि मामाची शेती बघा. ही सगळा मागं शेवगा लावला या आणि मामी हो इकडं पण शेवग्याचंच झाड आहे ती आणि रोड टच घर आहे, त्यामुळं तिकडं रस्ता वाहतो या, त्यानं आवाज येतोय आणि ह्यानी मागं उभा राहिली.
आंबाडीची भाजी आवडती का तुला?
आंबाड्याची भाजी आवडते घ्यावं मला. अहो, आमची सासू असताना मी खाल्लेली आंबाड्याची भाजी आहे होय.
नीती का मग? नीती आहो. देशी आहे नीती.
हा, नेते की खुडा. बघा, माहेर आलं की असंच असतं व. तुला काय आवडतं, तुला काय पाहिजे, तुला काय देऊ दे हे नाही. पण मामी म्हणली बघा, आई पण म्हणते बरं का, तिकडे गेल्यावर ती असती. पण मामीनं बघा की गवारीच्या शेंगा सुद्धा बुडात नाही रानात असलं माणसानं. हे बघा, हे असं काय तर फायदा असते. तर बघा मामीनं कसलं भारी हे गवारी. मामी, हे गवारीचे पालं काय करायचं? खालनं सवळत यायचं, म्हणजे पुढं वर फळ लागतं. बघा हे असं.
थोडं दोन चार थोडं टोचलं होतं खायापुरती.
हा, खाय पुरतं टोचलं तर बरोबर आहे की व तुमचं पण.
कशाला विकत आणायचं आपलं खायला ताजं ताजं.
मग काय तर, घरच्या घरी पण जुगाड चांगला आहे मामी, असू द्या, लय भारी आहे बघा. बघा की नाही आवड असलं की सवड असती बघा.
बघ लागले असं तुला घे. तुला घे.
शेंगा तोंडी लावायला कवळ्या कवळ्या घेते की दोन चार, मस्त आहे त्या. तिकडं बघा लिंबुनीचं झाड आहे आणि मिरच्या लावल्या त्या काय थोड्या.
इकडं बघ चिकू लावलाय.
चिकू पण लावलाय का? चिकूला चिकू आलं का?
बघ की इथं चिकू कसलं छान लाग.
बघू आपण बरं का, दाखवते त्या मामी म्हणल्यावर.
चिकू झाड.
हा, लागले तर बघा चिकू त्याला.
कढीपत्ता लावलाय.
कढीपत्ता लावला या.
काय खायापुरतं सगळं आहे.
असं शेतात शेती असली की नडत नाही.
आंबा झाड आहे.
आंबा कुठं?
माग आंबा झाड आहे तुझ्या.
हा, तेव्हा आंब्याचं झाड आणि तिकडं दुसरीकडं पण आहे ती आंब्याची झाडं, त्याला आंबा आले तर बघा. रानात असलं की मित्रांनो हीच फायदा असतो बघा, काय तर करावं माणसानं.
बघ अजून देऊ का?
बस झाली मामी, आम्ही दोघं तर खाणार आहे. जाऊ द्या, जावला पण देते थोडी. आमची कविता ताई आहे व, त्यांना पण थोडी देते, त्यांना पण लय आवडते.
दे आव दे की मग आवडेल.
मिरचीचा ठेचा ते घालून मस्त पैकी, त्यातच वांग्याचं झाड ते आहे बघा. कसं मस्त पैकी एकदम घरच्या घरी माळवं केलंय त्यांनी. तेव्हा तिकडे जावाय बापू, बास बास मामी चालू या म्हणायला.
नाही काय
मामी शेवगा पण आल्यावर शेवग्याला शेंगा लागल्या बोलव.
गावाला द्यायची म्हणते की. होय होय.
मग या लागला या आता ह्याला
हो इथं आहे मोहर आलाय. हो इथं दाखव.
पुढं आलाय का? ह्या वा तुम्हाला दाखवते बरं का मित्रांनो. हो का, झाडाला आले फुलं आणि आता त्याला शेंगा लागायला चालू होत्या.
कच्ची असते.
ती शेवगा बघायला पण आम्हाला बोलवलं होतं मामीनं मामानं, मग आलतो बघा.
तू मोठं मोठं तोडा होतं तुझं लागलं तुझं मग.
हो का, हे म्हणजे ह्यांना जरा शेवग्यातलं माहीत आहे, सगळंच होतंय म्हणल्या. जेवण ती करून जाचाल. आणि ही पावसाची रानं हो का, जातोय पाय त्याच्यामध्ये, म्हणून आत गेले नाही, साईडच्या साईडलाच आहे.
मामी तुम्हाला एक सांगू का, मला चुकीची भाजी तर लय आवडते.
हा.
ह्यातली थोडी थोडी का हो बी आले तर का ह्याला?
अगं ती चांगलं राहिलं नाही ग. हा.
हो का, ही बी आले तर या ह्यातलं बी असलं तर द्या मला, मी रानात तुचती मग भारी येते भाजी पण.
लय दिवस झाले ग. निघ. निघ. तिकडं तिकडं मिरच्या पावटा लावलाय.
मामी एकदम भारी बरं का. लावलाय पावटाला पण, होय झाडा पावटा तर लय लावलाय, त्या फुलं आली ती.
हम्म.
मामी रानात आल्यापासून भारी केलंय अहो तुम्ही.
हं.
रानात आल्यापासून भारी केलंय. रानात काय करता येत नव्हतं काय नाही, तेवढंच आपलं हा घरचं जण विकतच आणायचं.
घरी जायचं आणि जायचं. ही ही वाळवायला लागणार बरं का तुला घरी मग.
हा जरा पाण्यानं ओलं झाले ना.
ओलं झालं आता पावसाने.
ही शेंगा तुमच्या हातात दुसऱ्या घ्या. हा ही तर राहू द्या.
हे चुक्याची बी
ही बी येत आहे ना. हा बाई आता आपल्याला ही वाळवावं लागणार आहे तर ही राहू द्या.
वाळवायला लागणार आहे थोडं. आता डायरेक्ट टोचलं तरी होतंय बघ, येतंय.
येईल का हो डायरेक्ट टोचलेवर टोचती मग.
हो टोच टोच. निबार झाले ग.
हा निबार झाले. मामी एवढे प्रेमळ आहे त्या बघा, कसं भारी खरंच बरं का. मामा मामीशिवाय एक नाता अपुरच आहे. त्यांना पण मला लय भारी बरं का, लय त्यांनी माझ्यासाठी केलंय, सांगता येणार नाही एवढ्या शब्दात. माझं लग्न सुद्धा लावून दिलं, इतकं भारी मला वाटतं. मामा मामीनं बोलवलंय म्हणले माझा जीव मोठालट होत होता, ह्यांनी नाही होय म्हणत आणलं बरं का, आणलं त्यांनी पण मला पण भारी वाटलं. चला आपण भात झाली आता एवढी बघा किती मस्त जरा हिरवे गार.
अजून घेऊ का बस?
आमच्या आत्याला पण लय आवडायची मामी पाच ठेचा करायच्या आणि त्याच्यात ती मिक्स करून भाजून करते ते है ना,
भाजून हिरवी मिरची टाकायचं, लसूण टाकायचं.
आणि मग करायची.
गरम गरम भाकरी घेऊन खायचं लय भारी लागतं.
मामा काय आतमध्ये बसले ते काय?
मामा पावसामुळे येत नाही ग चिखलात.
हा चिखलात चिखल हाय झालाय जरा.
हम्म.
मग मामा म्हणलं मी बसतो, तुम्ही या जाऊन बघून शेवगा ती. जातो आता सगळ्या शेवग्यात वाकू वाकू. तिकडं काय हो?
पावटा मिरच्या लावली.
अय्यो बघा बघा गे सगळं घरच्या घरी चालय.
आंब्यात झाड, आंबा काढून पिकायला घातलंय.
हे ही पावट्याला फुलं लागली ती या. मग पावटा आल्यावर एकदा यावं लागतंय काय की असं वाटायला लागलं या.
हम्म. टोमॅटो लावले त्या पलीकडनं.
होय होय का हो मामी, टोमॅटो पण भारी मस्त आली.
हा.
आंब्याच्या झाडाला आंब पण आले तर बाबो.
आंबा पिकू घातले की काढून.
हा पिकू घातली होतो का?
हा. हा.
काय खरं नाही, लगे पाड पण आला होय.
हा.
ही बहुतेक ह्याची झाड कलमची झाड असल्यामुळं भारी येते है ना.
चांगली कलमची झाड आहे ती का. हा निघली अर्धा अर्धा डझन निघली एखाद्या झाडाला.
होय पहिलंच पीक आहे पण चांगलं आलंय हा,
हम्म. हा.
एकदम भारी पैकी. बघा मित्रांनो तुम्हाला टमाटे पण दाखवते. ही मामी टमाटे काय देशी येते काय व?
हा.
बारीक आहे ती म्हणून म्हणलं.
आता लागली ती ग.
हो हो.
गवत आलाय, गवत काढायचं आहे.
मी घेते तोडूनच ह्याला आता. ही बारीक लय चांगलं दिसायला लागले मला तर, मला काय राहू ना, मी घेतले तोडून. असू द्या, एकदम भारी वाटायला लागले बघा आल्यावर. कसं छोटी छोटी टमाटे येते. हो, ही मोठी होती ती का काय माहित आता, मी तर काय बघितली नाही ती टमाट्याची झाडं.
होती ती त्याला बिन फवारायची आहे ती.
बिन फवारायची त्यामुळे तसं झाले काय.
मिरची रोप आली ती बघ मिरची बघ.
बघा ही मिरचीची रोपं पण एकदम मस्त पैकी भारी पैकी मामीनं एकदम शेती लागवड कशी करायची शिकून घ्यावं लागते. मला पण शेती आहे, पण मी एवढा भारी उपयोग केला नाही बघा मित्रांनो. मी केले त्यात हरभरा रंगावरच लावली होती.
हा नाही ते मिरच्या पालक आता लागले ना, आता फुलं लागली ती.
तिकडून आजी आली विचारत मिरच्या आहेत त्या का,
पालक.
फुलं लागायला लागली. त्यांनी पण आता नवीन आल्यावर रानात केलंय थोडं थोडं, बरं आहे. पण शेती असली वायपट जात नाही, घरीच आपलं थोडं थोडं थोडं. आणि शेवगा पण एकदम भारी आलाय बघा. मामी खोडला एकदम भारी, तुम्ही बघायसाठी आम्हाला बोलवलं पण एक नंबर खोडलाय बघा. सगळं घरची मेहनत आहे मस्त पैकी.
थांबत आहे का?
तांबट आहे की तुझ्यासाठी आणले, तू छोटी आहे म्हणून तुला धर हा.